अंगणवाडीमध्ये गरोदर माता आणि स्तनदा माता म्हणजेच बाळंत झालेल्या महिला यांना बाळंतविडा म्हणजेच आहाराचा किट हा देण्यात येतो. माझ्या अंगणवाडीमध्ये आता जवळजवळ तीन मुलींचे जन्म झालेले आहेत, त्यांना हे बाळंतविडे मिळालेले आहेत. तर त्या बाळंतविड्यामध्ये बघा किती साहित्य असतं आणि जर एवढं जर गरोदर मातेने किंवा जर स्तनदा मातेने जर खाल्लं म्हणजे तिच्या आहारात जर एवढं गेलं तर नक्कीच तिचं बाळ हे कुपोषणापासून दूर राहील आणि महिलाचं आरोग्यही अगदीच उत्तम राहील. हे बाळंतविडे जेव्हा मी वाटप केले आणि आता नंतर त्यांच्या तिला जेव्हा मुलगी झाली तेव्हा त्यांच्या घरी आज गृहभेट द्यायला गेली, तेव्हा विचारलं की तुम्ही त्या बाळंतविड्याचं काय केलं, म्हणजे लाडू वगैरे काही बनवले का? तर त्यांनी सांगितलं आम्हाला लाडू वगैरे काही जमत नाही. मग मला पण अगोदर स्वयंपाकाची काही हौस कमी आहे, मग मी पण बोलली का चला मीच तुम्हाला दाखवते का लाडू कसे बनवायचे ते. आणि घरातील काही मंडळींच्या मदतीने आम्ही ते लाडू करायला घेतले. आणि ॲक्च्युली आम्हाला दिव्यांगाचा सर्वे पण भरपूर आलेला आहे, त्याच्यामुळं जरा वेळ जरा कमीच होता म्हणून घाईघाई तिथे लाडू त्यांना थोडेसे बनवून दाखवले आणि बोलल्यानंतरचे आता तुम्ही बनवा. आज आपण इथे बनवत आहोत पौष्टिक लाडू म्हणजे ड्रायफ्रूटपासूनचे हे लाडू का जे की गरोदर मातेसाठी की म्हणजेच त्या आता बाळंत मातेसाठी अगदीच उपयुक्त असे असतील. म्हणजे तरी सकाळी तिने एक जरी खाल्ला तरी पण म्हणजे तिचा जरा आरोग्य जरा चांगलंच राहील, म्हणजे तिला जरा बरं वाटेल. आता इथे आम्ही खारीक तोळ फोडायला वगैरे छोट्या मुलांची मदत घेतलेली आणि तिच्या बाई नणंदबाईची इथे मी मदत घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर खारीक असे फोडून व्यवस्थित तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि आता बघा इथे डिंक मी तळते आणि डिंक तळता तळता मी तिला आता तिची भावजाईची कशी काळजी घ्यायची ते आता तिला सांगते. आता ती पण जाणार आहे तिच्या सासरी, पण आता मग सांगते तुझ्या आई पण तिथेच होत्या, मग त्यांना त्या पण ऐकत होत्या. मग त्या करता करता मी त्यांना अगदीच त्यांना ती माहिती पण देत होती का तिला आहार आता तुम्ही सकाळी कसं कसं द्याल. आता समजा सकाळी लाडू दिला तर नंतर तिला आता तुम्ही तुपाबरोबर बाजरीची भाकरी द्या किंवा आलिमची पेज द्या, कारण ह्या किटमध्ये आलिम वगैरे आलेली आहे, जेणेकरून तिला जास्तीचा आहार मिळेल आणि तिला दूधही भरपूर येईल. आता बघा आता डिंक तळून झालेले आहे, खारीक पण तुपामध्ये आपण तळून घेतलेले आहे. आता थोडेसे त्याच्यातले मी हे बदाम घेतलेले आणि आता ते बदाम पण व्यवस्थित आता तुपामध्ये असे तळून घेते. आणि नंतर पण त्याच्या किटमध्ये भरपूरच असतं, म्हणजे जवळजवळ साडेनऊ किलोच्या पण पुढे साहित्य येते. गूळ वगैरे पण छान क्वालिटीचा वगैरे मस्तच क्वालिटी आहे. आणि आता बघा आपले बदाम पण छान असे तूप तळून झालेले आहेत. आणि कालच त्यांच्या घरी पाचवी झाल्यामुळे त्यांच्या घरी पसारा पण भरपूर होता, म्हणून तुम्हाला सगळीकडे हा पसारा दिसतोय. तर आपण बदाम तळून घेतलेत, आता इकडे आपण काजू तळून घेतोय. आणि उर्वरित साहित्याचा आपण तिला आता गव्हाच्या पिठाचे मेथीचे लाडू वगैरे करून दाखवणार आहे. शासनाला बघा ना किती काळजी आहे, कारण कुपोषण आपल्याला कमीच करायचं आहे आणि शासन त्याच्यावर अगदीच आघाडीवर आहे, पण त्याच्यामध्ये आपला पालकांचा पण सहभाग पाहिजे त्याच्यामध्ये. आता भरपूरच खोबरं जवळजवळ त्यांनी दोन किलो ह्या किटमध्ये दिलेले आहे, तर त्यातलं थोडंसंच घेतले, जवळजवळ एक दोन वाटीच समजा हे खोबरं घेतलेले आहे, म्हणजे पूर्ण नारळच होता तो जसा काय, कारण ते कट केलेल्या वाट्या नव्हत्या त्या. मग ते पण छान फ्रेश असं खोबरं आहे, तो पण छान असा तुपामध्ये भाजून घेतलेला. म्हणजे हे जिन्नस जर गरोदर मातेच्या पोटामध्ये जर नवव्या महिन्यापासून जर गेले तर नक्कीच तिचं बाळ हे कुपोषणापासून दूरच राहील आणि त्या बाळाचं वजनही अगदीच छान राहील, म्हणजे त्याचं आरोग्य छान राहील आणि प्रत्येक आजारापासून ते नक्कीच बाळ दूरच राहील आणि गरोदर मातेला पण म्हणजे आता नंतर कमरेचा वगैरे असा त्रास होणार नाही. आता हे आपण कमरेसाठी अगदीच उपयुक्त असणारी आलिम घेते. आता आलिम बघा मी त्याच्यातली अगदीच थोडी वापरली लाडूंसाठी, तर आता ती पण व्यवस्थित तुपामध्ये अशी भाजून घेते. मी तुम्हाला नेहमीच सांगत आले की आपण जेवढं आपल्या शासकीय सुविधांचा लाभ घेऊ, म्हणजे समजा प्रायव्हेटमध्ये जाण्यापेक्षा आपण जर अंगणवाडीमध्ये आपल्या गरोदर मातेची नोंदणी केली तर नक्कीच तिला या सगळ्या सुविधांचा लाभ भेटेल आणि बाळही छान असं जन्माला येईल, जेणेकरून त्याच्या भविष्यासाठी ते ही माहिती सगळी चांगलीच असेल. आणि बघा आता सगळे ड्रायफ्रूट तूप तळून झाल्यानंतर आपण ते असे बारीक करून घेतले सगळे आणि आता नंतर गूळ चिरून त्याच्यामध्ये सगळं साहित्य आपण असे मिक्स करणार आहेत आणि मग असे पौष्टिक लाडू याच्या पण आता बनतील. तर कोणाकोणाकडे असे हे बाळंतविडे वगैरे मिळतात तर मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर गूळ पण बघा किती छान दिले शासनाने, म्हणजे केमिकलचा हा गूळ नाही तर तो साधारण काळसर असा आहे. तर आता बघा आता इथे शूटिंग कोणी करतं असा प्रश्न पडला, मग नंतर त्या ताईंच्या मुलीला सांगितलं शूटिंग कर मी लाडू करताना, मग आपले छान असे लाडू मी असे बनवले आणि लाडूही अगदीच छान झालेले, जे की त्या मातेसाठी अगदीच उत्तम असतील आणि त्या घरातल्यांना पण खूप आनंद झाला की त्यांना मी हे लाडू बनवून दाखवले. तर असं प्रत्येकाच्या तुम्ही आनंदामध्ये सहभाग व्हा. कोणाकोणा तुम्हाला माहिती असेल तर ती दुसऱ्यापर्यंत शेअर करा. चला परत भेटूया.